इथेनॉलपासून हवाई इंधन तयार करण्यास भारताने सुरुवात केली आहे. त्यामुळे शेतकरी अन्नदाता व ऊर्जादाताही झाला आहे. त्यामुळे आता साखर कारखान्यांनी ग्रीन हायड्रोजन तयार करण्यासाठी पुढे यावे, असे आवाहन केंद्रीय रस्ते व महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी द्वारका लॉन्स, नेप्ती, अहमदनगर येथे संपन्न झालेल्या नगर शहर बाह्यवळण रस्ता आणि नगर करमाळा रस्त्याच्या लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी केले. दरम्यान नगर जिल्ह्यातील अकरा हजार कोटींची रस्ते विकास कामे प्रगतीपथावर असून दोन हजार चोवीस अखेर अमेरिकेच्या तोडीचे रस्ते नगर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गाचे होतील, असा विश्वासही गडकरी यांनी यावेळी व्यक्त केला आहे. नगर बाहेरून जाणारा रस्ता तसेच नगर करमाळा रस्त्याच्या दोन टप्प्यांचे मिळून सुमारे तीन हजार कोटींच्या कामांचे लोकार्पण गडकरी यांच्या हस्ते झाले. कल्याण रोडवरील द्वारका कार्यालयात संपन्न झालेल्या या कार्यक्रमास खासदार डॉक्टर सुजय विखे, आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार बबनराव पाचपुते, आमदार मोनिका राजळे, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले, बाबासाहेब मुरकुटे, चंद्रशेखर कदम, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, प्राध्यापक भानदास बेरड, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ आदींसह इतर मान्यवर व मंडळी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रोसेसिंग करून त्याला चांगली किंमत मिळणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. नगर जिल्ह्यात महाराष्ट्रातला हा एक प्रगतिशील, समृद्ध, संपन्न जिल्हा आहे. साखर कारखानदारीमुळे या जिल्ह्यामध्ये शेतकरी समृद्ध झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ऊर्जा अन्नदाता, ऊर्जादाता, बिटुमिनदाता, हवाई इंधनदाता, यानंतर या जिल्ह्यामध्ये ग्रीन हायड्रोजन तयार करण्यामध्ये साखर कारखानदारांनी पुढे व्हावं अशी माझी त्यांना विनंती आहे, कारण भविष्यातली हीच टेक्नॉलॉजी आहे. फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजी आणि फ्युचरिस्टिक विजन म्हणजे आपल्या बायोमासपासून मिथेन तयार करायचा आणि मिथेनमधून हायड्रोजन तयार करायचा. हायड्रोजनवर आपल्या फॅक्टरी चालणार आहे, केमिकल फार्मास्युटिकल इंडस्ट्री चालणार आहे, रेल्वेचे इंजिन आता हायड्रोजनवर चालायला सुरुवात झालेली आहे, आपल्या ट्रक बसेस चालणार आहे, विमानं चालणार आहे आणि आपला देश आता एनर्जीला आयात करणारा देश आहे. सोळा लाख कोटी रुपयाचं आपण फॉसिल फ्युएल आपण आणतो, बाहेरून आयात करतो. पण मला विश्वास आहे की आपल्यासारख्या शेतकऱ्यांच्या प्रयत्नांमुळे आपला देश हा ऊर्जेला आयात करणारा नाही तर ऊर्जा निर्यात करणारा देश निश्चितपणे होईल. मला विश्वास आहे की अशीच प्रगती आणि विकास या जिल्ह्याचा होत राहील. ही सगळी रस्त्याची कामं नक्की पूर्ण होतील आणि आपल्या सगळ्यांना आता मला काही आजकाल आपले आमदार खासदार फार भेटतच नाही, कारण त्यांची कामच संपली आहे. आता नवीन एन एच जाहीर करता येत नाही, मी तुम्हाला सांगितलं.
सध्या त्याच्यात अडचण आहे, पण जेवढी एन एच जाहीर केली आपण चार पट साडेचार पट, त्या सगळ्यांवर आपण कामं घेतलेली आहे. आणि नगर जिल्हा हा महाराष्ट्रातला समृद्ध संपन्न जिल्हा झालेला आहे. दोन हजार चोवीस जेव्हा संपेल तेव्हा नगर जिल्ह्यातले राष्ट्रीय महामार्ग अमेरिकेच्या रस्त्यांच्या बरोबर राहतील असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा कार्यक्रमात थोडासा आज प्रधानमंत्र्यांचा कार्यक्रम वेळेवर आला, त्या कार्यक्रमात मला नागपूरला उपस्थित राहावं लागलं, कारण साडेपाचशे स्टेशनचं उद्घाटन होतं आणि माझ्याही मतदारसंघात उद्घाटन होतं, त्यामुळे येण्याकरता उशीर झाला, आपल्या सगळ्यांना त्रास झाला, याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन माझं भाषण संपवतो. धन्यवाद, नमस्कार.